मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे दोन्ही बंधू एकत्र येण्याच्या बातम्या मागच्या दोन महिन्यांपासून आपण अनेक वेळा माध्यमांमधून ऐकलेल्या आहे. दोन्ही बंधू एका व्यासपीठावर आले आणि मराठीसाठी लढताय म्हणून आता या दोघांची युती झालेलीच आहे आणि फक्त जागा वाटप करायचं राहिलं. तेवढं झालं की महापालिकेच्या निवडणुकीत मराठीच्या मुद्द्यावर निवडणूक लढवायची आणि bjp आणि शिंदे सेनेचा सुपडा पूर्णपणे साफ करायचा आणि यात ठाकरे बंधूंचा विजय निश्चित आहे, अशी चर्चा देखील आपण या दोन महिन्यांमध्ये अनेक पत्रकारांद्वारे ऐकलेली आहे. पण इतकं सगळं नरेटिव्ह बांधून, इतका सगळा प्रचार करून सुद्धा दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये अजूनपर्यंत युतीसाठी कोणत्याही प्रकारची बैठक झालेली नाही किंवा ठाकरे बंधूंचं सोडा, त्यांच्या खालचे नेते सुद्धा एका बैठकीत येऊन युतीविषयी चर्चा करताना दिसलेले नाहीयेत. यामुळे मला बोलावं लागतं की ठाकरे प्रेमींना हे एकच गोष्ट कळत नाही किंवा ते लोक ही गोष्ट समजून घेण्याचा प्रयत्न करत नाहीयेत की महाराष्ट्राच्या राजकारणात या मैदानात ठाकरे बंधूंशिवाय अजून इतर खेळाडू आहेत जे लोक आपल्या हितानुसार या खेळाला नवीन दिशा देत असतात. ठाकरे बंधूंची युती होणार का नाही याचा निर्णय फक्त या दोन बंधूंनाच घ्यायचा नाहीये, तर यांच्यासोबत जे या मैदानात दुसरे खेळाडू आहेत त्यांना देखील यावर निर्णय घेतल्याशिवाय ही युती पुढे जाणार नाही. सगळे नेते जरी म्हणत असले की आम्हाला बंधू एकत्र आल्याने आनंदच होतोय, मराठीसाठी दोघांनी लढावं आणि यात आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत, तरी यात अनेक असे नेते आहेत, असे पक्ष आहेत ज्यांना ठाकरे बंधूंनी युती करू नये असं वाटतं आणि ती युती न होण्यासाठी हे लोक प्रयत्न करतायत आणि यात bjp अजिबात नाही. ठाकरे बंधूंनी युती जर केली तर याचा सगळ्यात जास्त फायदा बीजेपीलाच होणार. Raj Thackeray जर स्वतंत्र लढले विधानसभेप्रमाणे तर विधानसभेच्या निवडणुकीत जसं अनेक जागांवर हिंदुत्ववादी मतांमध्ये फूट पडली तशीच फूट महापालिकेच्या निवडणुकीत देखील पडू शकते. आणि जर Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे एकत्र मिळून एका जागेवर फक्त एकच उमेदवार देणार असतील तर याचा फायदा हिंदुत्ववादी मतांमध्ये फूट न पडून bjp म्हणजे महायुतीलाच होणार आहे. आणि Raj Thackeray जो नरेटिव्ह बांधण्याचा प्रयत्न करतायत की अमराठी विरुद्ध मराठी आणि मराठी भाषेसाठी आम्ही लढतोय, त्याचा फायदा देखील बीजेपीला होणार आहे. कारण जे सेक्युलर परप्रांतीय लोक मुंबईत राहतात, जे काँग्रेसला मतदान करत असतील ते लोक बीजेपीकडे शिफ्ट होतील, कारण bjp ही अमराठी म्हणजे परप्रांतीय लोकांसाठी उभी राहताना दिसते. त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र आल्याने जर सगळ्यात जास्त नुकसान कोणाला होणार असेल तर तो काँग्रेस पक्ष. काँग्रेसला एकतर राज ठाकरेंना सोबत घ्यायचं नाही, Raj Thackeray एकत्र आल्यामुळे आणि राज ठाकरेंनी जो मराठीचा मुद्दा उचललाय त्यामुळे त्यांची सेक्युलर परप्रांतीय मतं त्यांच्यापासून दूर जात आहेत. उद्धव ठाकरेंनी आपलं हिंदुत्व कमी केलंय, पण Raj Thackeray अजूनही स्वतःला हिंदुत्ववादी नेता म्हणवतात. त्यामुळे काँग्रेसची जी पारंपरिक मुस्लिम मतं आहेत त्यातही फूट पडू शकते.
ती एकतर एम I am सारख्या पक्षांकडे जाईल किंवा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवार किंवा अजित पवारांच्या पक्षाकडे शिफ्ट होऊ शकतात. त्यामुळे ती दुसरी भीती काँग्रेसला राज ठाकरेंना सोबत घेण्याबाबत लागलेली आहे की राज ठाकरेंना सोबत घेतलं तर आपली मतं वाढण्याच्या व्यतिरिक्त, कारण मराठीमुळे मतं आली तर मराठीमुळेच जी अमराठी मतं आहेत ती आपल्यापासून लांब जातील ही काँग्रेसच्या नेत्यांना लागलेली भीती आहे. आणि जर राज ठाकरेंविषयी काँग्रेसला समस्या असेल तर तीच समस्या उद्धव ठाकरेंसाठी सुद्धा उभी राहते. काँग्रेसची गरज उद्धव ठाकरेंना फार जास्त आहे आणि काँग्रेसने लांब जाणं हे उद्धव ठाकरेंना परवडणारं नाही आहे. एकतर शिंदे आणि bjp मुळे हिंदुत्ववादी मतांमध्ये फूट पडणार आहे. यावर अधिक काँग्रेसला जास्त अपीज करण्यासाठी, त्यांना आपल्या जवळ करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी जे मुस्लिम तुष्टीकरण राजकारण सुरू केलंय त्यावर मराठी आणि परप्रांतीय हिंदुत्ववादी मतं सुद्धा जी शिवसेनेला मिळायची तीही दूर चालली आहे. त्यात भर टाकण्यासाठी, आपल्याला त्याची भरपाई करण्यासाठी मुस्लिम मतं गरजेची आणि मुस्लिम मतं उद्धव ठाकरेंना तेव्हाच मिळू शकतात जेव्हा काँग्रेस त्यांच्यासोबत असेल आणि काँग्रेस त्यामुळेच उद्धव ठाकरेंसाठी अति आवश्यक आहे. आणि मी तर म्हणेन की राज ठाकरेंपेक्षाही जास्त काँग्रेस हे उद्धव ठाकरेंसाठी महत्त्वाची आहे. काँग्रेसशिवाय उद्धव ठाकरेंचं अस्तित्व मुंबईत काहीच नाही आहे. विधानसभेच्या निवडणुकीत देखील दहा आमदार जे निवडून आणलेत आणि लोकसभेत सुद्धा हा झालेला फायदा काँग्रेसच्या मुस्लिम मतांमुळेच आहे. त्या मुस्लिम मतांशिवाय येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीत जाण्याचा विचार ठाकरे अजिबात करू शकत नाहीत. आणि Raj Thackeray जवळ केल्याने जर काँग्रेस लांब जात असेल तर काँग्रेसला अधिक जवळ करण्याचा प्रयत्न Uddhav Thackeray करतील आणि त्याची लक्षणं आपल्याला मागच्या दोन दिवसांपासूनच दिसत आहेत. एकतर मराठीचा मुद्दा मागं पडलाय आणि राहुल गांधींनी जो वोट चोरीचा मुद्दा वरती आणलाय त्या मुद्द्याला महापालिकेच्या निवडणुकीत काहीच गाडीचं महत्त्व नाही आहे, तरी सुद्धा काँग्रेसचा मुद्दा आपणही किती प्रामाणिकपणे उचलतो हे दाखवण्यासाठी मुंबईत महाराष्ट्र जन आक्रोश मोर्चा उद्धव ठाकरेंनी सुरू केला होता. त्या मोर्चात जवळजवळ फक्त हजार ते दीड हजार लोक आली. Uddhav Thackeray तिथे असताना सुद्धा यावरून त्यांची ताकद मुंबईत दिसते आणि या कमी झालेल्या ताकदीला भरून काढायचं असेल तर काँग्रेससारखा पक्ष त्यांना सोबत असणं आवश्यक आहे आणि त्यासाठीच Uddhav Thackeray राहुल गांधींच्या मागे पुढे करत असतात. त्यामुळे Raj Thackeray आघाडीत येणार का नाही यावर शेवटचा शिक्कामोर्तब काँग्रेस करणार आहे आणि काँग्रेस जो निर्णय घेईल तो निर्णय उद्धव ठाकरेंना स्वीकार करावाच लागणार आहे, कारण त्यांच्या मतांवर उद्धव ठाकरेंचं भवितव्य हे आधारित आहे. त्याच कारणाने काँग्रेसचे वरिष्ठ नेता आणि महाराष्ट्र काँग्रेसचे प्रभारी असलेले रमेश चेन्नीथाला महाराष्ट्रात जेव्हा आले तेव्हा पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला की राज ठाकरेंना तुम्ही आघाडीत घेणार आहात का आणि दोन ठाकरे बंधू एकत्र येण्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
तेव्हा चेन्नीथाला म्हणाले की दोन ठाकरे बंधू एकत्र येत असतील तर आम्हाला काही अडचण नाही, आम्हाला उलट आनंदच होतो, पण आघाडी होईल का नाही हे निर्णय घेण्याचा अधिकार काँग्रेसच्या हायकमांडला आहे किंवा आघाडी होऊही शकते किंवा नाही सुद्धा, असं एक विचित्र उत्तर चेन्नीथाला यांनी दिलं. या वक्तव्यावरून चेन्नीथाला यांनी स्पष्ट संकेत देऊन टाकले की काँग्रेस काय निर्णय घेईल हे Raj Thackeray यांच्यावर अवलंबून आहे आणि त्यांच्यासमोर पुन्हा एकदा तीच परिस्थिती काँग्रेस निर्माण केली आहे जी परिस्थिती मुख्यमंत्री करताना उद्धव ठाकरेंसमोर शरद पवार आणि काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी तयार केली होती. अनेक लोकांना जर आठवत असेल तर सोनिया गांधी त्यावेळी शिवसेनेला पाठिंबा देण्यासाठी तयार नव्हत्या. त्यांना विरोधी बाकावर बसणं अधिकचं परवडणारं होतं, ना की शिवसेनासोबत जाणं. त्यांना ही भीती लागलेली होती की शिवसेनेला पाठिंबा दिला तर यानंतर पुढच्या निवडणुकीत आपल्या मुस्लिम मतदारांसमोर आपण कसं जायचं. ही भीती दूर करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी आपली सत्ता मिळवण्याची लालसा जी त्यांच्या मनात निर्माण झाली होती आणि bjp ला धडा जो त्यांना शिकवायचा होता त्या कारणाने काँग्रेसने आपली विचारधारा बदलू नये, मीच शिवसेनेची विचारधारा बदलतो हा निर्णय घेऊन टाकला. शिवसेनेचं हिंदुत्व त्यांनी त्यागलं. बाबरी जेव्हा पडली होती, जो भगवा झेंडा जेव्हा भाजपही मागे फिरलं होतं तेव्हा बाळासाहेबांनी बाबरी आमच्या शिवसैनिकांनी तोडली हे म्हणून ठणकावून सांगितलं होतं. तो अजेंडा, ती विचारधारा लांब सोडून टाकली आणि सेक्युलरिझम, मुस्लिम तुष्टीकरणाचं राजकारण उद्धव ठाकरेंनी स्वीकार केला आणि काँग्रेससाठी मार्ग मोकळा केला की तुम्ही आम्हाला पाठिंबा द्यावा. आणि तीच लाचारी काँग्रेसला Raj ठाकरेंकडून सुद्धा अपेक्षित आहे. उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री असताना एन आर सीचा मुद्दा त्यांच्या समोर जेव्हा आला त्या एन आर सीला देखील उद्धव ठाकरेंनी विरोध केला होता. हिंदुत्वाच्या मुद्द्यांवर आपल्या कार्यकर्त्यांना शांत रहा इतकं सांगण्यापर्यंत उद्धव ठाकरेंनी मजल मारलेली होती. आणि अशीच लाचारी, अशीच आपल्या विचारधारेचा त्याग करण्याचा निर्णय Raj ठाकरेंनी घ्यावा हे काँग्रेसला अपेक्षित आहे. आणि येणाऱ्या दिवसांमध्ये याबद्दल मोठा निर्णय Raj ठाकरेंना घ्यायचा आहे. चेन्नीथाला यांनी या वक्तव्यावरून स्पष्ट केलं आहे की काँग्रेस जो निर्णय घेणार ते Raj ठाकरेंच्या येणाऱ्या दिवसांमध्ये जे राजकारण ते खेळतील त्या राजकारणावर अवलंबून असेल. तसं एका बाजूने पाहायला गेलं तर Raj ठाकरेंना भूमिका बदलण्यामध्ये काही जास्त अडचण नाही. विचारसरणी बदलणं याचे अनेक उदाहरणं आपण Raj ठाकरेंकडून पाहिलेले आहेत. काही महिन्यांपूर्वी एका मुद्द्यावर त्यांनी एक भूमिका मांडली असेल तर लगेच काही महिन्यांनंतर त्याच मुद्द्यावर दुसरी भूमिका मांडण्याची कला Raj ठाकरेंकडे आहे. आणि काँग्रेसची विचारधारा सुद्धा Raj ठाकरेंसाठी काही नवीन नाही. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीदरम्यान आपण पाहिलेलं आहे की लोकसभेच्या निवडणुकीत शरद पवारांनी काँग्रेसचा प्रचार करताना मोदी मुक्त भारत पर्यंत Raj Thackeray जाऊन पोहोचलेले होते. त्या अगोदर सुद्धा जेव्हा त्यांनी शिवसेनेपासून आपला वेगळा पक्ष दोन हजार सहाला तयार केला तेव्हा त्या पक्षाचा जो जुना ध्वज होता, आता तर त्यांनी भगवा केला, पण यापूर्वी जो ध्वज होता त्यात निळा, हिरवा आणि भगवा असे तीन रंग होते. Raj ठाकरेंना याविषयी माहिती होतं की आपण शिवसेनेपासून वेगळं झालो, पण वेगळं झाल्या झाल्याच लोक आपल्याला हिंदुत्वाच्या अजेंड्यावर मतदान करणार नाहीत.
आणि ज्या मतांमध्ये आपण फूट पाडतोय त्यात अधिकची मतं मिळवण्यासाठी आपल्याला मुस्लिम आणि दलित मतदार हे आवश्यक आहेत. जे सरकार स्थापन झाल्यानंतर उद्धव ठाकरेंना वाटलेलं होतं तशीच परिस्थिती Raj Thackeray देखील दोन हजार सहाच्या वेळी तयार झालेली होती. Raj Thackeray त्या भूमिकेमुळे जास्त फायदा झाला असं म्हणता येणार नाही, कारण दोन हजार आठच्या निवडणुकीत एकदा बाळासाहेबांपासून वेगळं झाल्यामुळे आणि Raj Thackeray जी हाईप, जी एक भावनिक वातावरण तयार झालं होतं त्यामुळे त्यांना फायदा झाला. पण त्यानंतर ज्या निवडणुका झाल्या त्यात Raj Thackeray त्या विचारधारेचा काळी मात्र फरक किंवा फायदा पडलेला नाही आहे. आणि जेव्हा त्यांना कळालं की आपल्या या अजेंडाचा आपल्याला फायदाच पोचत नाही आहे आणि आपल्याला हिंदुत्वाकडे जावं लागेल, तेव्हा लगेच परिस्थिती पारखून Uddhav Thackeray मुख्यमंत्री झाल्यानंतर आणि Uddhav Thackeray काँग्रेससोबत जेव्हा युती केली, आघाडी केली, त्यानंतर Raj Thackeray कळालं की शिवसेनेची जागा ही रिकामी झाली आहे. shivsena काँग्रेससोबत गेल्यामुळे अनेक शिवसेनेचे मतदार हे नाराज आहेत आणि त्यांना आपल्या जवळ करण्याची ही सुवर्ण संधी आहे. आणि तेच पारखून Raj Thackeray लगेच जेव्हा उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली त्याच्या दोन महिन्यानंतरच तेवीस जानेवारी दोन हजार वीसच्या दिवशी आपला ध्वज हा तीन रंगांवरून भगवा करून टाकला आणि महाराजांची राजमुद्रा वापरायला सुरू केलं. आणि हा निर्णय त्यांनी तब्बल तेरा वर्षांनंतर घेतलेला होता. यात लोकांनी विचार केला पाहिजे की Raj Thackeray जे दोन महिन्यांमध्ये आपल्या तेरा महिन्यांची भूमिका बदलू शकतात, आपल्या पक्षाचं रंगरूप संपूर्ण बदलून टाकण्याचा निर्णय घेऊ शकतात, त्यांच्यासाठी तर आत्ता आपलं राजकीय अस्तित्व टिकवून ठेवण्याचं परिस्थिती समोर उभी आहे. आणि आपण राजकारणात टिकून राहण्यासाठी त्यांना काँग्रेसची मदत अति आवश्यक. Uddhav Thackeray ही आपल्यासोबत त्यांच्यासाठी गरजेचे आहेत आणि तिघं एकत्र येण्यासाठी Raj Thackeray यावर अंतिम निर्णय घ्यायचा आहे. आणि मित्र म्हणेन की त्यांची आत्ता सर्वात महत्त्वाची परीक्षा सुरू झाली आहे. त्यांनी दोन हजार वीसला जे सॉफ्ट हिंदुत्वावरून कट्टर हिंदुत्वाकडे ते शिफ्ट झाले, तसाच निर्णय ते आता हिंदुत्वावरून सेक्युलरिझमकडे जाऊ शकतात का, हा निर्णय त्यांना घ्यायचा आहे. पण आता परिस्थिती अशी आहे की एकदा जर का ते काँग्रेसकडे गेले तर मागे फिरण्याचा कोणताही मार्ग शिल्लक राहणार नाही. जी परिस्थिती उद्धव ठाकरेंसाठी आज तयार झाली आहे की त्यांना परत bjp किंवा हिंदुत्वाकडे येण्यासाठी जनताही मान्य करणार नाही, तशीच परिस्थिती जर महापालिकेच्या निवडणुकीत काँग्रेससोबत गेल्यानंतरही काहीच फायदा झाला नाही आणि Raj Thackeray परत यायचं असेल तर ते परत येण्याचा मार्गच शिल्लक राहणार नाही. याचा विचार केल्यानंतरच Raj Thackeray आपला शेवटचा निर्णय घ्यायचा आहे. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.